हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आज ब्लॉग वगैरे काहीच नाही आहे, तर आपल्याला एक स्पेशल व्हिडिओ आहे. थंबनेल पाहून तुम्ही जर आलाच असाल तर तेच आपल्याला दाखवायचं आहे. तर चला आता आपण काय आहे ते पाहूयात. आणि खूप दिवस झालं त्याची माझी इच्छा होती की ते मला पाहिजे होतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तीन चार वर्ष झालं मी असेच व्हिडिओ बनवत होते हातामध्ये कॅमेरा धरून, किंवा खूप मला हे होत होतं, म्हणजे नाही का ॲडजस्ट करावं लागत होतं कुठे पण असं ठेवून वगैरे मोबाईल. तर आता असं होणार नाही आणि आपल्या आणखी छान क्लिअरिटी सकट आपले व्हिडिओ येणार आहेत. तर याच्यानंतरचे नक्की तुम्ही व्हिडिओ पहा आणि खूप छान छान व्हिडिओ अजूनच काढायला मला म्हणजे नाही का ते गोष्ट माझ्यासाठी खूप आवश्यक होती आणि ती गोष्ट नसल्यामुळे मला थोडंसं त्रास होत होता व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी. तर फायनली ती गोष्ट आलेली आहे, आता माझ्यासमोरच ठेवली, तर ती तुम्हाला खोलून खोलून दाखवते आत्ता या व्हिडिओमध्ये. आणि काय आहे ते पण पाहिलंच आहे थंबनेलला. तर तुम्हाला चला जास्त टाइमपास नाही करत, लगेच दाखवते. तर पाहू शकताय व्हिडिओ काढण्यासाठी माझं tripod घेतलेलं आहे. आणि माझ्याकडं पहिले सेल्फी स्टिक होती आणि त्याच्यावरती ना व्हिडिओ वगैरे व्यवस्थित बनत नव्हते. तर फायनली मला जे पाहिजे ते घेतलेलं आहे. चला याचा व्हिडिओ पूर्ण दाखवते तुम्हाला, हे खोलूयात आपण. तर मी जागा चेंज केली आहे कारण तिकडं मला व्यवस्थित दाखवता येत नव्हतं, त्याच्यामुळे इथं आल्यावर दाखवते. सेजू पण आहे. तर इथं पाहिले सेम असं आहे, आपण पाहूयात आणखी पूर्ण खोलून. पॅकिंग तर खूपच आहे ह्याची केलेली. ही बॅग जपून ठेवायची कारण ही आपण कुठं पण असं सोबत घेऊन जाण्यासाठी घेऊन जाऊ शकतो याला. हे कुठं ते जोडायचं आहे आपण ते पण पाहूयात कुठं जोडायचं आहे ते. मी आणखी खोललेलं नाही आहे. तीन स्टेपने ते मोठं होत आहे, ते आपण पाहूयात खोलून. आता हे असं खोलायचं आहे, हे पाहू शकता स्टिक आहेत आणखी वन टू थ्री. पूर्ण खोलून एकदा दाखवते मी. सेजू हे कसं आहे बाळा, तुम्ही पाहिलं होतं का हे इथं लावायचंय? सेजूला माहिती आहे. ठीक, तुझा हात पहिला साफ करून ये.
हा, इथं आपला मोबाईल अटॅच करायचं आहे. ओके, तर चला सगळं खोलून दाखवते तुम्हाला मी आणखी दुसऱ्या व्हिडिओ. शेजू सगळं खोलून दाखवती, कारण मी खोलायच्या आधी तिने केलं होतं काहीतरी, खोलत वगैरे होते, तिला माहीत होतं. व्हिडिओ पाहिला होता तिने यूट्यूबला. एवढं मोठं होतं बाळा. अरे बापरे शेजू, तुझ्या हाईटपेक्षा मोठं झालंय ते तर. और किचनवरती, किचनमध्ये मला तर आता एकदम इझी. परत तर ते पॅक करायचं ना, लॉक करून ठेवायचं ना बाळा.
अगर हाँ, वो अगर हम उसको नीचे रखेंगे वापस से छोटा हो जाएगा.
अच्छा,
वरना एक एक करके छोटा कर.
ये इसका ना ऐसे मूव कर सकते हैं, ऐसे गोल और ऐसे.
नीचे ऊपर.
हाँ, और इधर कैसे अभी ना अ, हमारे यहाँ एक ही मोबाइल है, तो वो उस मोबाइल से मम्मा वीडियो बना रही है, तो अभी नहीं, हम ना आपको लास्ट में से मोबाइल लगा के दिखाएंगे. और ना एक ऐसे ना, बस ऐसे ही दिखाया था.
सही, याला टॅब नसेल लावता येत ना.
तो छोटे छोटे टैब होते हैं ना जो सानू दीदी का टैब, और उससे भी छोटा हमारे ट्यूशन मैम के पास है, वैसा वैसा करते हैं.
हाँ. हाँ
ये देखो, जिसका मोबाइल बड़ा है उसका वैसा. और
सेजू, और यहाँ पे बड़ा हो जाएगा शायद. ये ये वाला भी बड़ा हो जाएगा. हाँ, ये देख. हा, आणि हे लॉक करायचंय वाटतंय. हे कर ना, कर. हे किती उंच होतंय बघ ना. हा, हे माहित नव्हतं आपल्याला ना.
बिल्कुल भी नहीं. धीरे से तो मम्मा से भी, मम्मा से हो गया.
हाँ, अब तो मेरा देख, मैं इधर लगाया ना, सेम हो रहा है.
नो
बहुत अच्छा है ना.
साहब
ओ भाई साहब,
से हमें तार दे.
खराब कराल. राहू दे, राहू दे, राहू दे. शिजू सयू, चला तोडून देतात. एक त्याचे पाय नाही का हरणावानी बारीक बारीक आहे इथं, कळलं का?
ठीक है, तो अभी हम इसको छोटा कर देते हैं, लेकिन पहले इसका इसको
चला ते छोटं करू त्याला.
मम्मी डर लगता है हिलना ही हो गया अभी इसका. ये एक एक करके छोटा करो. अभी इतना है ना टोटल.
कर.
हम इसको फुल बड़ा भी कर सकते हैं, फुल छोटा भी कर सकते हैं, जितना मन.
हम्म
और ये छोटा मम्मी के किचन वाले वीडियो के। आपको उसका बनाना होगा वीडियो आप।
फोल्ड कर, फोल्ड कर, फोल्ड हा असं
हाँ, अरे वो टाइट तो हमने क्या किया इसको, मैं ऊपर हो गया।
खोलून पाहिलं तर असं मस्त मजबूत आहे हे. असं पण पडलं तर जास्त जोरात पडलं तर फुटू शकतं. असं नाही की मजबूत आहे तर खाली पाडा वगैरे, तर असं काही नाहीये. खाली पडलं तर हे तुटू पण शकतं. त्याच्यामुळे सांभाळून आपल्याला हे यूज करावं लागेल आणि लहान मुलांपासून शक्यतो आपल्याला लांब ठेवावं लागेल, लहान मुलापासून, कारण हेच आमच्या घरातलं लहान आहे.
बाबू बाबू बाबू
बारकं तर शांत आहे, हे लय लहान आहे. तर चला तिला काढायची रील काढायची घाई चालली आहे आणि त्याच्यासाठी तिला जायचं ट्युशनला.
ट्यूशन जाना है क्योंकि दस मिनट में। देखो ये तो मैंने बस दो ही खोले, आपको तीन खोल के मैं ना आ, क्योंकि पता है, क्योंकि अगर अगर मैं तीन खोलूंगी ना, अगर मैं रील बनाऊंगी तो ना मैं आऊंगी नहीं रील में, इतना बड़ा है ये देखो।
हम्म
पर अभी मुझे इसको बंद करना पड़ेगा।
अरे अरे क्या कर रही है?
इतना छोटा था ना मेरे लिए। हाँ
तर खूप छान आहे हे tripod. कुणाला पाहिजे असेल तर नक्की नक्की तुम्ही ऑनलाईन मागवू शकता आणि ह्याची लिंक पाहिजे असेल तर मी पाठवू शकते. तर खूप छान आणि हे व्हिडिओ काढायसारखं आहे आपल्याला. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं आहे ते.
बच्चे बच्चे क्या मेरी बात।
फायनली tripod खोललं मी, पूर्ण पाहिलं कसं आहे काय आहे ते. आणि सेजूकडून थोडीशी माहिती घेतली, यूट्यूबला पण व्हिडिओ पाहिले होते, कारण सेजूने माझ्या आधीच उघडून वगैरे खोलून पूर्ण पाहिलं होतं, पाहू शकताय. आणि आता आपण किचनवरती पण नाही का मस्तपैकी रेसिपी वगैरे बनवताना ठेवू शकतो, किंवा कुठेही आपण पूर्ण घरात कोणत्याही कोपऱ्यात ही tripod ठेवून आपण व्हिडिओ छान छान काढू शकतो. आणि शेजी पण, सेजूचा पण यूट्यूब चॅनल खोललेला आहे आणि सेजू पण व्हिडिओ काढणार असे छान छान आहे ना सेजू?
हाँ
हां, तिला आवडते. तुला येतं मराठी बोलायला ना बाळा? आता मराठीमध्ये काढते ना व्हिडिओ? हो म्हणायचं बाळा. अरे हो म्हणायचं, अरे हो म्हणायचं, अरे नाही हो.
अरे अरे नहीं हो,
तिथून सुरुवात करायला लागते. बघितलं का किती त्रास देते ह्या दोघी पण. आणि चला, ये बडा भी होता है, अभी दिखाया ना हमने खोल के, दाखवलं ना आपण खोलून.
ये बड़ा भी होता है।
तर चला, कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.
स्टा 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 कीड़ा कीड़ा वाताशी स्टा स्टा ऐसे रुको, अभी रहेगा अच्छे से. हाँ, ऐसे रील बनानी होती है. I'm a sure stand back, La la
नहीं घूम रहे हैं बस.
रहा ला ला.
चलो नौटंकी.
तीन बजे हैं है मेरी बात। हाँ।